नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Satara जिल्ह्यातील पुसेसावळीत घडलेल्या दंगल आणि हत्येप्रकरणी उच्च न्यायालयाने सातारा पोलिसांना आदेश दिला आहे. पुसेसावळी दंगलीत भाजपचे नेते विक्रम पावसकर यांच्या सहभागाबाबतचा अहवाल सहा आठवड्यात सादर करावा असे न्यायाधीश रेवती मोहिते डेरे यांनी न्यायाधीश श्याम चांडक यांनी आदेशात म्हटले आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे पावसकर यांच्या समोरील अडचणीत वाढ होऊ शकते. भाजपचे नेते विक्रम पावसकर यांनी सातारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी केलेल्या प्रक्षोभक भाषणांमुळे हिंदू मुस्लिम समाजात तणाव वाढला आहे. तसेच पुसेसावळी दंगलीतील हत्याकांडात विक्रम पावसकर यांचा असणारा सहभाग स्पष्ट करण्याकरता सरकारी वकील एच एस वेनेगावकर यांनी कलम एकशे चौऱ्याहत्तर आठ अन्वये तपास करून त्याचा अहवाल सादर करण्याची मागणी केली होती. त्यावर उच्च न्यायालयाने अहवाल सादर करण्याचे आदेश सातारा पोलिसांना दिले आहेत. शाकीर तांबोळी यांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात उच्च न्यायालयाच्या याचिका दाखल केली होती. त्याबाबत बोलताना शाकीर तांबोळी म्हणाले की पुसेसावळी येथे झालेल्या दंगल आणि हत्याकांडाचा तपास हा पूर्णपणे राजकीय दबावाखाली एकतर्फी झाला आहे. गुन्हेगार मोकाट सुटले असून पुराव्यांशी छेडछाड झाली आहे. त्यामध्ये सातारा पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. म्हणूनच या हत्याकांडांच्या फेरतपासणीसाठी एसआयटी स्थापन करण्याची मागणी असल्याचे तांबोळींनी सांगितले. सांगली जिल्ह्यातील विटा आणि इस्लामपूरमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये आरोपपत्र तयार असून शासन मंजुरीसाठी पुढील कारवाई प्रलंबित असल्याचे शपथपत्र सांगली पोलिसांनी उच्च न्यायालयात दाखल केले होते. त्याच अनुषंगाने पुढील कारवाईकरिता सरकारी वकील एच एस वेणेगावकर यांनी उच्च न्यायालयास चार आठवड्याच्या मुदतीची विनंती केली. न्यायालयाने ती मान्य करून चार आठवड्यात चार्जशीट दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान विक्रम पावसकर यांच्या हस्तक्षेप अर्जाच्या अनुषंगाने ॲडव्होकेट अभिनव चंद्रचूड व यशोधन देशमुख, शाकीर तांबोळी यांच्या वतीने ॲडव्होकेट मिहीर देसाई यांनी संस्कृती याज्ञिक तर सरकारच्या वतीने एच एस वेणेगावकर, सहाय्यक सरकारी वकील श्रीमती पी पी शिंदे या काम पाहत आहेत. Laxman Patil, seven star news, Vita.